रोज रोज मुलांच्या डब्याला किंवा सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्याला पटकन होणारा पदार्थ काय बनवायचा तुम्हाला सुद्धा नक्कीच प्रश्न पडत असेल. तर आज मी तुमच्यासाठी रव्यापासून अगदी झटपट होणारा, खूप जास्त चविष्ट आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा टोमॅटो कांदा रवा उत्तप्पा कसा बनवायचा त्याची प्रॉपर रेसिपी बघणार आहोत. घरगुती कमी साहित्यात एकदम स्पॉन्जी, जाळीदार आणि मस्त हा रवा उत्तप्पा तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या कपाने किंवा वाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा किंवा जाड रवा असेल तर मिक्सरला तुम्ही थोडंसं त्याला बारीक करून घ्या. ज्या कपने तुम्ही एक कप रवा मोजून घेतलाय ना, अगदी त्याच कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात आंबट दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट असावं. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप साधं पाणी घेतलंय, म्हणजे भांड्याला लागलेलं दही सुद्धा व्यवस्थित निघून येईल आणि अन्न सुद्धा वाया जाणार नाही. तर ही तिन्ही जिन्नस एखाद्या कपाने किंवा वाटीने मोजून घेणं अगदीच गरजेचं आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. अर्धा चमचा यामध्ये आपण जिरं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलेली आहे. जर लहान मुलांसाठी तुम्ही हा नाश्ता बनवताय तर हिरवी मिरची कमी घाला किंवा न घालता सुद्धा तुम्हाला तयार करता येईल. थोडीशी म्हणजे दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. इथे आपण अर्धा चमचा किसलेला आलं घेतलेला आहे. तुम्ही अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट वापरू शकता. सगळी जिन्नस सुरुवातीला एकजीव छान करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला पालक सुद्धा वापरू शकता किंवा अगदी खिसून यामध्ये पनीर सुद्धा तुम्ही वापरू शकता, म्हणजे आणखीन हे जास्त पौष्टिक होईल. पीठ सुरुवातीला थोडंसं फेटून घेतलंय, थोडं घट्ट वाटतंय म्हणून सारख्याच कपने पुन्हा पाव कप आपण इथे पाणी घेतलंय, म्हणजे साधारणतः पावणा कप आपण यामध्ये पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला थोडंसं कमी जास्त पाणी इथे लागू शकतं, कारण प्रत्येकाची रव्याची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते. तुम्ही इथे बघू शकता हे पीठ खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, मीडियम कन्सिस्टन्सीच आपल्याला हवं आहे. आता हे पीठ मिक्स करून घेतलंय, झाकून एक पाच मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तर साधारणतः एक पाच सहा मिनिटं झालेली आहे, झाकण उघडून बघणार आहोत. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतल्यामुळे पीठ आणखीन थोडंसं घट्ट झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. बस इतकीच आपल्याला कन्सिस्टन्सी उत्तपम बनवण्यासाठी हवी आहे, फार जास्त हे पातळ पीठ नाही. आता तुमच्याकडून जर हे पीठ थोडंसं पातळ किंवा सैलसर झालं असेल तर यामध्ये तुम्हाला एक दोन ते तीन चमचे रवा वाढवू शकता आणि थोडंसं पीठ तुम्हाला घट्ट करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला उत्तप्पा बनवायचा आहे अगदी आयत्या वेळेस अगदी पाव चमचा यामध्ये इनो फुल सॉल्ट घाला किंवा खाण्याचा सोडा घालू शकता.
इथे आपण पाव चमचा खाण्याचा सोडा घातलाय, थोडंसं त्यावर दोन थेंब आपण पाणी घातलेलं आहे. सोडा घातल्यामुळे पीठ अगदी हलकं होतं आणि तुमचे उत्तपम अगदी हलके फुलके आणि स्पॉन्जी जाळीदार तयार होतात. न घालता सुद्धा तयार करता येतील, पण थोडेसे ते पदार्थ घट्ट होतील. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीत तुम्हाला हे उत्तपम तयार करता येईल. तर असं हे पीठ उत्तपम बनवण्यासाठी आपलं फायनली तयार झालेलं आहे. लगेचच गरमागरम उत्तपम बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला थोडंसं म्हणजे एक दोन थेंब आपण तेल ब्रशने पसरून घेतलेलं आहे. खूप जास्त तेलसुद्धा या उत्तपमला लागत नाही. तेलाचा ताव खूप जास्त गरम नको किंवा खूप जास्त कमी गरम नको, मध्यम असा आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पीठ घालताना तुम्ही इथे बघू शकता अगदी पटकन हे पसरत नाही, म्हणजे हलकंसं हे पातळ आहे. एक दीड पळी आपण पीठ घातलंय आणि हलक्या हलक्या हाताने पळीने थोडंसं आपण हे पसरून घेतलंय. उत्तपम शक्यतो थोडंसं जाड असावं, म्हणजे अगदी स्पॉन्जी जाळीदार हलकं फुलकं तयार मिळतं. आता वर भुरभुरण्यासाठी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला आपण इथे थोडीशी कोथिंबीर घेतली. तुम्ही ढोबळी मिरची असेल, बारीक चिरलेला कोबी असेल किंवा गाजर असेल, वेगवेगळ्या भाज्या किसून किंवा चिरून तुम्ही इथे वापरू शकता. म्हणजे जितकं तुम्हाला हा प-, पौष्टिक पदार्थ करता येईल त्या पद्धतीने तुम्हाला हा करायचा आहे. याच पिठावर आपल्याला पटकन हे बारीक चिरलेला टोमॅटो, थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि आवडीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर आपण भुरभुरून घेणार आहोत. अशी छान भुरभुरली की यावर थोडासा उलथानाने आपण दाब देणार आहोत, म्हणजे पिठाला हे अगदी व्यवस्थित चिटकून बसतं, अगदी सहज ते निघून येत नाही. असं थोडंसं दाबून घेतलं आणि वरून थोडंसं आपल्याला काळी मिरी पूड किंवा थोडंसं मीठ आहे ना ते भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हे भाज्या असतात ना वरच्या त्या बिलकुल पानसट लागत नाही. असं थोडंसं आपण मीठ भुरभुरून घेतलेलं आहे. झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटे एका बाजूने आपण छान भाजून घेणार आहोत. गॅस अगदी मध्यम किंवा कमी करायचा आहे, नाहीतर खालची बाजू पटकन करपायला लागते. तीन ते चार मिनिटात झाकण उघडून बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता एका बाजूने हलक्याशा बदामी रंगावर मस्त हे झालेलं आहे. गॅस अगदी कमी असल्यामुळे खूप जास्त खालची बाजू करपलेली दिसत नसेल. वरून थोडंसं तेलाने ब्रश केलेलं आहे, तुम्ही न घालता सुद्धा असंच हे खाऊ शकता. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा झाकण न लावता एक तीन ते चार मिनिटं आपण हे उलथून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती परफेक्ट झालेला आहे. आणखीन तुम्हाला हा कुरकुरीत आवडत असेल तर थोडा वेळ आणखीन ठेवा, म्हणजे हा मस्त कुरकुरीत होईल. हा थोडासा सॉफ्ट छान लागतो. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर हा पहिला आपला रवा उत्तपम तयार झालेला आहे. सेम पद्धतीने उरलेले सगळे आपण करून घेणार आहोत. तुमच्यापैकी बरेच जण असतील त्यांचं असं म्हणणं असेल दह्याऐवजी नुसतंच पाणी वापरू शकतो का, तर नक्कीच वापरू शकता. एक कप रव्यासाठी साधारणतः दोन कप पाणी घालायचं आहे आणि रात्रभर त्याला असं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे ते छान फर्मेंट होईल आणि त्याचे तुम्हाला उत्तपम अगदी सारख्याच पद्धतीने करता येईल. असं हे आपण अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे करून घेणार आहोत. इतक्या पिठाचे साधारणतः एक सात ते आठ असे हे मध्यम आकाराचे उत्तपम तयार होतात. सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्याला काय बनवायचं, मुलांच्या डब्याला काय द्यायचं सुचत नसेल तर असा हा थोडासा वेगळा आणि एकदम झटपट होणारा प्रकार नक्की करून पहा. माझ्या घरी तर सगळ्यांना खूप आवडलाय, तुमच्या घरी आवडलाय की नाही हे सुद्धा मला नक्की कमेंट करा.
तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेला आणखीन एक आपण करून घेतलेला आहे. जसं लागेल तसं गरमागरम मुलांना करून द्या किंवा घरातल्यांना करून द्या. गरमागरम खाण्याची मजाच काही वेगळी असते. तर इथे आपण दुसरा सुद्धा एक करून घेतलेला आहे आणि हा थोडासा आपण क्रिस्पी करून घेणार आहोत. तर असा हा थोडासा क्रिस्पी झालेला आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये नाश्त्यासाठी खूप जास्त चविष्ट, एकदम जाळीदार, लुसलुशीत मस्त रवा टोमॅटो कांदा उत्तपम खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता हे नुसतंच खायला सुद्धा छान लागतं. टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता, ओल्या नारळाच्या चटणीवर खाऊ शकता. ओल्या नारळाची चटणी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली होती, तर ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मुलांना जर डब्याला द्यायचं असेल तर लसणाच्या सुक्या चटणीवर खाऊ शकता. सुकी चटणी सुद्धा शेअर केलेली आहे आणि त्याची सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती जाळीदार मस्त हलका फुलका स्पॉन्जी असा तुमचा हा रवा टोमॅटो कांदा उत्तपम खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला थोडं मी कट करून दाखवते, तुम्ही इथे बघू शकता. तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर पटकन किचनमध्ये जा आणि पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करा. तर आजची ही मस्त स्पॉन्जी जाळीदार रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.